नमस्कार. जुलूस कमिटीचा या वर्षीचा उत्सव अध्यक्ष या नात्याने मी आपल्या माध्यमातून येणाऱ्या 16 सप्टेंबरला आमचे जगाला संदेश देणारे शांततेचा मोहम्मद पैगंबर साहेब यांची जयंतीनिमित्त आपल्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या 16 सप्टेंबरला सकाळी 11 वाजता विजापूर वेस येथे आपण उपस्थित राहून आम्हाला सहकार्य करावं. या कार्यक्रमासाठी सर्व जातीचे धर्मगुरू व सर्व मध्यवर्तीचे अध्यक्ष व सहअध्यक्ष आणि सर्व हिंदू मुस्लिम बांधव मिळून हा सण साजरा करणार आहेत. मी आपल्याला परत एकदा विनंती करतो की आपण या उत्सवामध्ये सामील व्हावं. या संस्थेचे आमचे संस्थापक हाजी MD Shaikh साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम होणार आहे. या उत्सव समितीचे सेक्रेटरी जाकीरभाई नायकोळी साहेब, उपाध्यक्ष वाहिद विजापुरे साहेब, हाशिमभाई कार्याध्यक्ष हाशिमभाई तुळजापुरे, खजिनदार लालकोट साहेब व अखलाक दलाल साहेब या सर्वांच्या उपस्थित आम्ही हा कार्यक्रम करणार आहे. तर आपल्याला विनंती करतो की पुन्हा एकदा आपण सगळेजण उपस्थित राहू.
MD साहेब, दोन कमिटी होत्या आणि CPने पण आव्हान केलं होतं, एकत्रित व्हा तरच तुम्हाला मिरवणुकीची परवानगी देणार वगैरे. काय कसं एकंदरीत कसं बघताय याच्याकडे?
साहेब, आम्ही शहराचं आणि सर्व आमच्या मुस्लिम समाजाचं हित यात पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. सर्वांचं सांगणं आणि सर्वांचं एकमत, म्हणजे सर्वांचं मिटिंग घेतलं आम्ही. सोलापूर शहरातील 100हून अधिक मान्यवर उपस्थित राहून त्या सर्वांनी म्हटलेलं आहे की 100 वर्षानंतर सोमवार हा आलेला आहे, त्याच दिवशी शासनाची सुट्टी देखील आहे. तर सोमवारी काढलं तर सोमवारीच काढायचं, 16 तारखेलाच काढायचं, म्हणजे ज्या दिवशी आमचे नबी जन्मले त्या दिवशी. जर त्या दिवशी होत नसेल तर आपण जुलूस काढायचं नाही. तर आमचं एक वाक्य आहे, एक लक्षात ठेवा, आपलं कोणाचाही वाढदिवस असेल तर आपण समजा 11 तारखेला असेल तर 14 तारखेला आपण साजरा करतो का? हे तर जगाचे पैगंबर आहेत आणि जगाच्या पैगंबरांचं आम्ही जन्मदिवस ते सोडून नंतर साजरा करणं हे चुकीचं वाटतंय, असं समाजाचं एकमत झालं. आणि समाज आमचं एक घोषवाक्य आहे मुस्लिम समाजाचं, आज हमारे नबी पैदा हुए, नबी का दामन नहीं छोड़ेंगे, नबी का दामन नहीं छोड़ेंगे, नबी का दामन नहीं छोड़ेंगे. तर ते त्याच दिवशी बोलता येतो, दुसऱ्या दिवशी बोलता येत नाही. त्यामुळं सर्वांच्या संमतीनं एकमताने हा निर्णय घेण्यात आलेला आहे. 16 तारखेचा जुलूस होणार नाही आणि त्या दिवशी विजापूर वेसचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात घ्यायचा ठरवलेला आहे.
दुसऱ्या कमिटीला मान्य आहे का हे?
साहेब, आम्हाला परवानगी दिलेली आहे पोलीस आयुक्तांनी आणि आम्ही निमंत्रण सुद्धा केलेलं आहे. माननीय पोलीस आयुक्त, जिल्हाधिकारी साहेब, सर्व पोलीस उपायुक्त, सर्व पोलीस अधिकारी या सर्वांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. निश्चित त्यांनी यावं अशी आम्ही विनंती करतो.
16 तारखेला सगळ्या शहराला
सर, हे खरं आहे, पण एक कमिटी म्हणते 19 तारखेला जुलूस करायचं आणि दुसरी कमिटी म्हणते 16 तारखेला जुलूस होणार नाही.
नाही, आम्हाला माहीत नाही. नाही, आम्हाला नाही, नाही. मी संस्थापक अध्यक्ष आहे, तुम्हाला पाहिजे तर त्याचे पेपर देऊ का? आत्ता गाडीमध्ये आहेत, पाहिजे तर देतो मी.
मग नेमकं सोलापूरचे मुस्लिम बांधव किंवा जे तुम्ही ज्यांना आव्हान केलं, कुणाचं ऐकायचं? त्या कमिटीचं ऐकायचं का तुमच्या कमिटीचं?
नाही, मुस्लिम समाजाने जे आहे ना, आपले तेव्हा शहर काजी आपले अमजद अली साहेब यांनी सुद्धा 16 सप्टेंबरला सण साजरा करायचा पैगंबर जयंती असं त्यांनी एक परिपत्रक काढलेलं आहे, पत्रक काढलेलं आहे. त्यामुळं शहर काजी आणि जगात जे चाललेलं आहे आणि सुट्टी त्या दिवशी आहे, त्यामुळं त्याशिवाय नंतर त्याला काय महत्त्व असतं का मला सांगा. माझा आज वाढदिवस आहे, मी उद्या साजरा केलं तर मला कोणी शुभेच्छा सुद्धा देणार नाही. त्यामुळं सोलापूर शहराच्या संपूर्ण मान्यवरांच्या आम्ही सहभाग नोंदवलं, सगळ्यांची मिटिंग घेतली 29 तारखेला आणि 31 ऑगस्टला आणि सर्वांचं एकमत झालं, 16 सप्टेंबरला जर आपली जुलूस काढायचा असेल तर काढा, नसेल तर जुलूस काढायचं नाही, असं सर्वांनी मिळून आम्हाला सूचना केली. आम्ही सगळ्यांच्या सूचनाचं पालन करतो. त्यामुळं फक्त मिठाई वाटून आणि हे जे आत्ता मी बोललो त्याप्रमाणे कार्यक्रम साजरा केला जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.